बंधूंनो, वैद्यकीय शिक्षण खात्याचा आज मी विषय सांगणार नाही, तर आता ते कामच तुम्हाला काही वर्षांनी सगळं दिसून येईल. त्याचा उल्लेख भैयासाहेबांनी केला. CPR हॉस्पिटलला 100 कोटी रुपये द्यायचं असेल, 15 महिन्यात त्या शेंडा पार्कचा चेहरा मोहरा बदलून 15 महिन्यामध्ये एखादा मंत्री प्रामाणिकपणाने आणि तळमळीनं काम करायला आला तर किती मोठं काम उघडवू शकतो ते शेंडा प्रकार तुम्हाला दिसून येईल. कागलला आपण 100 कॉटचं नवीन बेडचं हॉस्पिटल सुरू केलं. नंतर तिथं आयुर्वेद कॉलेज आपण शासकीय महाविद्यालय आपण सुरू केलं. पिंपळगावला आपण होमिओपॅथिक कॉलेज शासकीय सुरू करतोय आणि देशातलं पहिलं ओतूरला योगा आणि निसर्गोपचार कॉलेज शासकीय महाविद्यालय आपण सुरू करतोय. म्हणून एवढं प्रचंड काम आपण केलं. म्हणून जी जी संधी तुम्ही दिली त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी या निमित्ताने केलेला आहे. आणि मला वाटतंय आता नवीन काम मी हातामध्ये घेतले, त्याचा शशिकांत खोतांनी उल्लेख केला, वयोगट 9 ते 26 आणि पुढे लग्न होईल तोपर्यंत त्या मुलीला गर्भाशयाचा कॅन्सरचा लस दिला की 18 वर्षापूर्वी ही लस निघालेली आहे. अमेरिकेत ही सुरू झाली होती, नंतर परदेशात सुरू झाली, आता आपल्या देशात सुरू झालेली आहे. आणि जागतिक आरोग्य संघटनेने जाहीर केलं की ही लस घेतलेल्या एकाही महिलेला या आपला कॅन्सर झालेला नाही गर्भाशयाच्या पिशवीचा. म्हणूनच स्तनाचा कॅन्सर अजून यायची लस ती आता काही दिवसांनी येईल. एका मिनिटाला 8 महिला या जगातल्या या 2 कॅन्सरमुळे मृत्यू पावतात. त्याच्या किती मरणप्राय यातना आहेत त्याचा उल्लेख शशिकांत खोतांनी केला. त्यांना मुक्ती द्यायची असेल त्या मुलींना, या मुलींना कॅन्सर होणे, त्यांना आपल्या मुलामुलाचं चांगलं संगोपन करता यावं, सासू सासऱ्याची चांगली सेवा करता यावी, आपल्या कुटुंबाची सेवा करता यावी, त्यामध्ये सशक्त राहण्यासाठी ही लस देण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं एवढी विनंती मी या निमित्ताने व्यक्त करतो. शशिकांत खोत यांच्या सर्व मी कंपनीचा, कुटुंबाचा आभारी आहे. या लसीकरण हे आपण CSR फंडातून दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने करतोय. 2,20,000 मुली आज kolhapur जिल्ह्यामध्ये शाळा शिकतायत, महाविद्यालयामध्ये आणि प्राथमिक शाळेमध्ये आणि माध्यमिक शाळेमध्ये, शाळा बाह्य मुली काही आहेत. अशा 2.5 लाख मुलींना लस देण्याचं एक शिवधनुष्य मी उचललेलं आहे. तर तुमचा सर्वांचं सहकार्य असावं आणि 5 लाख रुपये देणगी त्यांनी दिल्याबद्दल त्यांचा त्यांच्या कुटुंबियांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. म्हणून शेवटी आमदार, खासदार, मंत्री व्हायचं कशासाठी की ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलेला आहे, ज्यांनी तुमच्या विश्वास व्यक्त करून सेवा करण्याची संधी दिलेली आहे, त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी ही संधी तुम्ही आम्हाला दिलेली असते. म्हणून त्याचा उल्लेख अनेक वक्त्यांनी केला. सकाळी 5:30-6 पासून मी उठून बसतोय. अनेक लोकांची अनेक गाऱ्हाणी असतात, अनेकांची अनेक संकट असतात, दूर करण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि गेले 25-30 वर्ष एक ध्यास म्हणून, माझं एक कर्तव्य म्हणून तुम्ही केलेल्या माझ्या उपकाराची कशी परतफेड मला करता येईल असा एक प्रामाणिक प्रयत्न मी या निमित्ताने करतोय. म्हणून तुम्हाला 25-30 वर्षाचं उभं आयुष्य माझं आपल्या समोर आहे. आणि कुठल्याही सत्तेमुळे मी कधी बेभान झालो नाही, सत्तेमुळे मला कधी मस्ती आली नाही. आणि कधी कधी काही अडचणीचे प्रसंग आले त्यावेळेस मी कधी तुमच्या सहकार्यामुळे कधी डगमगलो नाही. ही निवडणूक जरा वेगळी होती. ही निवडणूक गेल्या 5 वर्षापासून आमचे विरोधक मी परिवर्तन करणारच, मी शाश्वत विकास करणारच, मी निवडून येणारच असे वक्तव्य गेली 5 वर्षे त्यांनी केली. फक्त एवढं करून ते थांबले नाही. म्हणून या निवडणुकीत अशा प्रकारचा चक्रव्यूह त्यांनी केला. हसन मुश्रीफला ईडीमध्ये कसं अडकवता येईल, त्याला तुरुंगात कसं घालता येईल, त्याच्या कुटुंबियाला कसा त्रास देता येईल, हे तर त्यांनी काम केलंच. परंतु गावागावातल्या आमच्या कार्यकर्त्यांची बदनामी करायचं, 1 नंबरच्या 2 नंबरच्या 3 नंबरच्या फैला बदनाम करून त्याला त्या गावागावामध्ये त्रास देण्याचा उद्योग त्यांनी केला. म्हणून ही निवडणूक पहिली मी बघितली की सगळ्या कार्यकर्त्यांना प्रमुख लाख लाख 2-2 लाख रुपये देण्याचा कार्यक्रम यावेळेला झाला. आणि याच्याही पेक्षा मोठं मजा की मतदारांनी दोन्हीकडनं पैसे घेतले आणि केलं काय मलाच माहिती नाही. तरी सुद्धा लोक म्हणायचे, साहेब यावेळी जर निवडणूक वेगळी वाटते, लोकांना बदल आहे असं वाटतंय, साहेब सावध राहायला पाहिजे. लोक म्हणायचे की साहेब थोडंसं या निवडणुकीमध्ये चित्र वेगळं दिसतंय. मी सांगितलं, जोपर्यंत गरीब आणि सामान्य माणूस, जोपर्यंत मी रुग्णांची जी सेवा केली आहे तोपर्यंत माझ्या मागे आहे. अनेक लोक बदलतील पण ही जनता कधी बदलणार नाही. आणि मला विश्वास होता या निवडणुकीत सुद्धा त्या विश्वासाला त्याला आपण जाऊ दिला नाही. 6 वेळा सलग मला आपण विधानसभेला आमदार म्हणून पाठवलं आणि 9व्या वेळा मंत्रीपद घेण्याची शपथ घेण्याची संधी मला मिळाली. विलासराव देशमुख पहिले माझे मुख्यमंत्री, त्यांच्या त्या 5 वर्षा काळात दोनदा मी शपथ घेतली. एकदा विलासराव देशमुख, एकदा सुशीलकुमार शिंदे. दुसऱ्या टर्ममध्ये सुशीलकुमार शिंदे, अशोक चव्हाण, तिसऱ्या टर्ममध्ये अशोकराव चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण, नंतर परत पृथ्वीराज चव्हाण, या सगळ्या 6 मुख्यमंत्री झाले. आणि पुन्हा MahavikasAghadi सत्ता आली, त्यामध्ये ग्रामविकास खात्याचा म्हणून मंत्री म्हणून उद्धव ठाकरेंच्या मंत्रिपदाखाली मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली. आणि एकच राहिले होते देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांच्याही नेतृत्वाखाली परवा मी शपथ घेतली नवव्यांदा.
परंतु एवढं प्रचंड माझ्यावर तुम्ही उपकार केले. तुम्ही म्हणजे माझे सर्वस्व आहात, कारण तुमच्या सामान्य माणसांच्या आणि या गोरगरिबांच्या सगळ्या कार्यक्रमामुळं माझ्यामध्ये विश्वास आता लोकांच्या तयार झाली आणि त्याचा फार मोठा फायदा या राजकारणामध्ये झाला. बंधूंनो, आता या राज्य सरकारने ज्या योजना सुरू केल्या आहेत त्या लाडक्या बहिणीची 1500 रुपये मला वाटते परवा फेब्रुवारी मार्च हे 2 महिन्याचे पैसे आता आलेले आहेत, ते काय तुम्हाला आता मिळणार नाही, कारण 2 कडे जाता येत नाही. त्यांना आम्ही 2100 रुपये देणारच आहोत आणि ते योग्य वेळेला देणार आहोत. तर निवडणूक आली की द्यायची असतात. नंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची आहे. महिलांना जी आता 3 सिलेंडरची जी आम्ही योजना चालू केली आहे ती चालू राहणार आहे. 50% एसटीत सवलत चालू राहणार आहे. 75 पेक्षा जास्त वयाच्या 100% सवलत एसटीमध्ये आहे. त्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांनी 2029 पर्यंत तांदूळ आणि गहू मोफत द्यायचं मान्य केलं, ती योजना सुरू राहणार आहे. उच्च मुलींना शिक्षणामध्ये फी माफीची सवलत आम्ही दिली आहे, ती सुरू राहणार आहे. शेतकऱ्यांना 7,500 पर्यंतची वीज बिल आम्ही माफी केली आहे शेतीपंपाची. त्यानंतर त्यांना आपण 12,000 रुपयाचा शेतकरी सन्मान योजना राज्याची आणि केंद्राची मिळून त्यांना देतोय. आता ते आम्ही 15,000 रुपये वर्षाला करणार आहोत. अशा अनेक चांगल्या योजना घेऊन हे राज्य सरकार 46,000 कोटी रुपये लाडक्या बहिणींना खर्च करून सुद्धा आम्ही निश्चितपणानं विकासासाठी थोडा पैसा कमी पडला चालेल, परंतु ह्या योजनेला आम्ही पैसा कमी पडू दिला जाणार नाही, एवढा विश्वास मी या Mahayuti सरकारच्या वतीने तुम्हाला सर्वांना देतो. आणि या संजय गांधी निराधारचा त्याचा उल्लेख भैयासाहेब मानेंनी केला, मंजुरी पत्र घेऊन घरात बसू नका, बँकेत खातं उघडावं लागतंय, तहसीलदारांनी सांगितले कागद द्यावी लागतात, त्याच वेळा पैसे येतात. पैसे आले की महिन्याला महिन्याला कसं पैसे मिळेल ही बघा, ही जबाबदारी तुमच्या या मुलाची, तुम्ही काय काळजी करा. आणि 21 रुपये लाडक्या बहिणीचे झाले की तुम्हाला 21 रुपये झाले, तुम्ही काही त्याची चिंता करू नका. बंधूंनो, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला अनेक पुढे कार्यक्रम गरिबांचे आणायचे आहेत, त्याचाही उहापोह ज्या त्यावेळेला मी करत राहील. परंतु तुमचे सर्वांचं ऋण कसं फेडायचं हे मला समजत नाही. तर माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला 7 विधानसभेच्या निवडणुका लढवण्यासाठी आपल्या सर्वांनी सहकार्य केलं. तुमची शक्ती, तुमचं सहकार्य, तुमचे उपकार मिळत असते तर हा हसन मुश्रीफ या राजकारणाच्या पटलावर कधीच दिसला नसता. तर पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक मी आभार मानतो आणि या मंजुरी पत्राच्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. तुमचं जीवन सगळ्यांचं सुखी व्हावं, तुमच्या मुलाबाळांच्या अपेक्षा असतील त्या परमेश्वरांना दूर पूर्ण कराव्यात अशी मी प्रार्थना परमेश्वराला करतो. आणि येणाऱ्या आता गुढीपाडवा सण 2 दिवसांनी येतोय. गुढीपाडवा म्हणजे नववर्षाचे आहे. तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो. घरात पोळ्या बिळ्या करून आनंदाने खावा एवढी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.